हल्ली चांगले मराठी सिनेमे येतच नाहीत. मराठी सिनेमा म्हणजे नुसता आचरटपणा किंवा वेडेचाळे असतात किंवा नुसता फॅमिली इमोशनल ड्रामा असतो, अशी टीका काही वेळा आपल्याला सोशल मीडियावर वाचायला किंवा ऐकायला मिळते. पण अशी टीका करणाऱ्या लोकांच्या एक सणसणीत चपराक देणारा एक सिनेमा नुकताच थिएटरमध्ये रिलीज झाला आहे. त्याचं नाव आहे आता थांबायचं नाय. शिवराज वायचळ या तरुण कलाकारानं या सिनेमाचं दिग्दर्शन केलं आहे आणि पहिल्याच प्रयत्नात त्यानं सिक्सर मारलाय, म्हणजे बॉल अक्षरशः स्टेडियमच्या बाहेर भिरकावून दिलाय. कुठलाही सिनेमा बघायला आपण थिएटरमध्ये का जातो, तर आपल्याला त्याच्याविषयीची उत्सुकता निर्माण झालेली असते. मग त्याचं पोस्टर असो, त्याचं ट्रेलर असो, त्याच्यात काम करणारे कलाकार असो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या सिनेमाचा विषय. आणि आपल्याला जी मनात उत्सुकता निर्माण झालेली असते ती आपल्याला सिनेमातनं पूर्ण होताना दिसली तर आपल्याला समाधान मिळतं. म्हणजे आपला पैसा आणि वेळ दोन्ही सत्कारणी लागल्याचं फिलिंग आपल्याला येतं. तर आता थांबायचं नाय हा सिनेमा त्याच्या पलीकडचंही बरंच काही आपल्याला देऊन जातो.
शिरूरकर साहेबांनी इरिकेट केलं सगळ्यांना. काय? इरेडिकेट म्हणजे? निर्मूलन. निर्मूलन म्हणजे पूर्णपणे काढून टाकणे. टाकणे.
मुंबई महापालिकेमध्ये घडलेल्या एका खऱ्याखुऱ्या घटनेवरचा हा सिनेमा आहे. दोन हजार सोळा साली मुंबई महापालिकेचे सहाय्यक आयुक्त उदयकुमार शिरूरकर यांनी महापालिकेतल्या चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांनी दहावी पास व्हावं म्हणून प्रयत्न सुरू केले. त्यांना रात्रशाळेत ॲडमिशन घेऊन दिली, त्यांना प्रोत्साहन दिलं, अभ्यास करण्यासाठी आणि परीक्षा देण्यासाठी पगारही वाढवून दिला आणि याच्यातनं त्यांची प्रगती होईल असं त्यांना एक स्वप्न दाखवलं. शेवटी या बॅचमधले सगळे विद्यार्थी, हो म्हणजे त्यांना तर विद्यार्थीच म्हटलं पाहिजे, तीस ते पन्नास या वयोगटामधले हे कर्मचारी दहावी चांगल्या मार्काने पास झाले. त्यांच्यातल्या काही जणांनी पुढे शिक्षणसुद्धा घेतलं आणि त्यांची आयुष्य या घटनेमुळे किंवा या शिक्षणामुळे बदलून गेली. या प्रेरणादायी घटनेवर हा सिनेमा बेतलेला आहे. अरविंद जगताप, स्वतः शिवराज वायचळ आणि ओंकार गोखले अशा तिघांनी मिळून त्याचं लेखन केलेलं आहे आणि ते अतिशय परिणामकारक झालेलं आहे.
सखाराम मंचेकर.
पस्तीस वर्ष बीएमसीत आहे मी. काढू दे मला कामावरून. साहेबांसमोर फिनेल पितो गेले बघा.
मारुती कदम.
आपला कम्फर्ट झोन सोडायला कोणालाही आवडत नाही. म्हणजे अगदी तुम्हाला आणि मला सुद्धा आपलं एक रुटीन चाललेलं असतं, ते तसंच चालावं असं वाटत असतं. आणि इथे तर महापालिकेचे चतुर्थ श्रेणी कर्मचारी आहेत, म्हणजे कोणी गटारं साफ करणारा आहे, कोणी त्यांचा टेम्पो, डंपर, ट्रॅक्टर चालवणारा आहे, कोणी रस्ते साफ करणारा आहे. अशा सगळ्यांची त्यांचे त्यांचे पगार त्यांना मिळत आहेत, ते काहीतरी जोडधंदा करतायत, त्यांना आणखी थोडीशी कमाई होते आणि त्याच्यात ते खुश आहेत. असं सगळं असताना अचानकपणे दहावीची परीक्षा पुन्हा द्यायची, रोज रात्र शाळेमध्ये जायचं, अभ्यास करायचा, असं एक नवीन संकट त्यांच्यासमोर उभं राहतं. आता कुठल्याही माणसाला हे नक्कीच संकट किंवा डोक्याला तापच वाटणार, पण त्याच्यातनं ते कसा मार्ग काढतात, त्यांना शिकवणारे जे माळी सर आहेत ते त्यांचा थोडासा आळस किंवा आडमुठेपणा हा दूर करून त्यांना दहावीची ही नौका कशी पहिल्या तीरावर त्यांची घेऊन जातात.
या सगळ्या संघर्षाची ही कहाणी. अशा पद्धतीचे इमोशनल विषय सिनेमामधनं हाताळताना त्यातले इमोशन्स, त्यातला संघर्ष आणि त्यातला ड्रामा या तिन्हीचा बॅलन्स उत्तम प्रकारे सांभाळायला लागतो, तो इथे सांभाळला गेला आहे. इमोशनल मेलोड्रामा होणार नाही याची काळजी घेतली गेली.
खरा हिरो तो असतो जो लोकांना पायावर उभं करतो.
हात तुझा घे हाती, तूच तुझा रे साथी.
गोष्टीतली मुख्य कॅरेक्टर्स उभी करण्यासाठी जास्त वेळ घालवलेला नाही आहे, त्यामुळे अगदी सिनेमा सुरू झाल्यानंतर लगेचच सिनेमाची गोष्ट सुरू होते आणि यातल्या प्रत्येक कॅरेक्टरच्या आयुष्यामध्ये प्रेक्षक म्हणून आपण इन्व्हॉल्व्ह होतो. हा सिनेमा पहिल्यापासून अगदी इंटरेस्टिंग पद्धतीनं पुढे जात असला तरी इंटरवलनंतर थोडा स्टॅटिक झाला आहे किंवा थोडासा रेंगाळला आहे. तो भाग कट केला असता तर कदाचित सिनेमाचा स्पीड आणखी वाढला असता असं मला पर्सनली वाटतं. सिनेमाचं म्युझिक अतिशय इफेक्टिव्ह झालं आहे. मनोज यादव हे गीतकार आणि गुलराज सिंग या नवीन संगीतकारानं याचं अप्रतिम असं म्युझिक दिलेलं आहे. सगळी गाणी अतिशय योग्य वेळी येतात आणि गोष्ट पुढे घेऊन जाण्यासाठी ती महत्त्वाची ठरतात.
लढत जा लढत जा, आता थांबायचं नाय.
या सिनेमातले शिक्षक माळी सर यांचं वैयक्तिक आयुष्य, त्यांचं लव्ह लाईफ असा पार्ट थोडासा गोष्टीच्या बाहेरचा आहे, त्याचा गोष्टीशी थेट काही संबंध नाही आहे, पण त्यामुळे सिनेमा फार काही रेंगाळत नाही. थोड्याशा आळसावलेल्या, कंटाळलेल्या, आडमुठ्या अशा या सगळ्या कर्मचाऱ्यांना म्हणजे विद्यार्थ्यांना हाकणारा शिक्षक जे माळी सरांचं कॅरेक्टर आहे ते ओम भूतकरनं अप्रतिम असं पेललं आहे. अगदी सामान्य परिस्थितीतून आलेला थोडासा बुजरा किंवा एक जबाबदारीचं ओझं वाहणारा शिक्षक म्हणून तो खूप छान शोभून दिसतो. आशुतोष गोवारीकर, पर्ण पेठे, रोहिणी हट्टंगडी यासारखे कसलेले कलाकार याच्यामध्ये आहेतच. प्राजक्ता हणमघर हिनं या भूमिकेमध्ये अक्षरशः धमाल केली आहे. किरण खोजे या अभिनेत्रीला अतिशय वेगळी आणि चांगली प्रॉमिनंट अशी भूमिका मिळाली आहे, तिनं ती उत्तम साकारली आहे. सिद्धार्थ जाधव आणि भरत जाधव हे दोघंही त्यांना चांगला रोल आणि चांगलं कॅरेक्टर मिळालं तर काय कमाल करू शकतात याचं हा सिनेमा आणि हे कॅरेक्टर्स म्हणजे एक उत्तम उदाहरण आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आयुष्यातलं सगळं संपलं, आता काही होऊ शकत नाही असं अशी परिस्थिती आल्यानंतर आता देवापुढे लोटांगण घालणं किंवा देवाच्याच हवाली सगळं आहे असं म्हणणं, अशा पातळीवर हा सिनेमा किंवा यातली कॅरेक्टर्स कधीही जात नाहीत. ती स्वतःच्या जिद्दीवर, मेहनतीवर आणि आपल्या कामगिरीवर विश्वास ठेवतात, हे मला या सिनेमातलं सगळ्यात महत्त्वाचं आणि वेगळं असं वाटलं. एकूणच शिवराज वायचळ या नवोदित दिग्दर्शकानं त्याच्या या पहिल्या परीक्षेमध्ये पैकीच्या पैकी मार्क मिळवलेत असं म्हणायला काय हरकत नाही.
आयुष्यात कितीही संकट आली, कितीही आव्हानं उभी राहिली तरी आपल्या मेहनतीवर आणि जिद्दीवर विश्वास ठेवायचा असतो. आपल्या मागे चांगल्या शक्तींची प्रेरणा कायम उभी राहते, चांगली माणसं आपल्याबरोबर येतात, अशी असा विश्वास देणारा, अशी प्रेरणा देणारा हा सिनेमा आहे. मराठी सिनेमाचे जे चाहते आहेत ते हा सिनेमा नक्की बघतीलच असा मला विश्वास आहे. आणि मराठीत काही चांगलं घडतच नाही, चांगले सिनेमे येतच नाहीत असं म्हणणाऱ्यांनी तर हा सिनेमा आवर्जून बघावा असं मी त्यांना आवाहन करतो. माझ्या या चॅनलमध्ये मी नवीन नवीन सिनेमांची माहिती देत असतो, ओ टी टीवरच्या सिनेमाबद्दल सांगत असतो. त्यामुळे तुम्ही जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आता सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.